सिल्लोड भोकरदन तालुक्यामध्ये सातत्यानं वृत्तपत्रामध्ये चांगलं काम ज्या दैनिकानं केलं असं झुंजार जनता हे दैनिक आपल्या परिसरामध्ये विविध प्रश्नावर आपली निर्भीड पत्रकारिता करून त्यांनी जनतेच्या विविध प्रश्न, तिथे विकासाचे प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, याला वाचा फोडण्याचं काम त्याचे मुख्य संपादक इस्माईल शेख व सहसंपादक सागरजी घोडके या दोघांच्या माध्यमातून या पेपरची वाटचाल चांगल्या पद्धतीनं आणि निर्भीडतेनं त्यांनी काम सुरू केलेलं आहे. आणि प्रथम वर्धापन दिन त्यांचा बावीस नऊ रोजी आपल्या भोकरदन नगरीमध्ये त्यांनी आयोजित केलेला आहे. त्याचं स्थळ रत्नमाला लॉन्स या भोकरदन येथे त्यांनी तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं आणि त्यांचा उत्साह द्विगुणित करावा आणि त्यांना पाठबळ द्यावं. त्यांची निर्भीड पत्रकारिता अशीच पुढे त्याची वाटचाल चालत राहावी आणि त्यांच्या पुढच्या त्यांच्या पेपरचा तो त्यांचा नुसता ह्या दोन तालुक्यापुरताच न राहता पूर्ण मराठवाडा लेवलला, महाराष्ट्राच्या याच्यावर त्यांचा लौकिक जावा असे मी शुभेच्छा माझ्यातर्फे जालना जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्याने भोकरदन नगरीतर्फे त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.